लाईव्ह यूट्यूब निशुल्क योग वर्गांना उपस्थित असलेल्या माझ्या सर्व योग साधकांना हरिओम. ओंकार गुंजन. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिपुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधना मृत्युर्मुक्षीयमामृतात्. ओम सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ओम असतो मा सद्गमय तमसो मा ज्योतिर्गमय मृत्युर्मा अमृतम गमय. हरि ओम शांती शांती शांती. ही हाताचं घर्षण, चेहऱ्याची मालिश. सूक्ष्म व्यायाम. श्वास घेत दोन्ही मुठावळा, श्वास सोडत मोकळा सोडा. चेंज, वर खाली. चेंज. दोन्ही हाताची बोटं मोकळे सोडून सूक्ष्म व्यायाम हे फार महत्वाचे आहे. दीर्घ श्वास घेत दीर्घ श्वास सोडत आपण जर प्रत्येक क्रियेबरोबर श्वास घेत रेचक पूरक रेचक पूरक रेचक जर केलं तर आपल्या पूर्ण नसनाड्या मोकळ्या होतील आणि या सर्व सूक्ष्म व्यायामाला फायदा होईल. चेंज. दोन्ही हात झिडकारा जोरजोऱ्यात.
चेंज. श्वास घेत श्वास सोडत दहा ते पंधरा वेळा. Change side by side. दीर्घ श्वास घेत दीर्घ श्वास सोडत. चेंज. पक्षीविहार. दीर्घ श्वास घेत दीर्घ श्वास सोडत. Change clockwise, anti clockwise. संपूर्ण खांद्यापासून गोल मोठा. स्पॉन्डिलायटिससाठी फार उपयुक्त. ज्यांना स्पॉन्डिलायटिसचा त्रास आहे त्यांनी दीर्घ श्वास घेत दीर्घ श्वास सोडत जास्त वेळा करून स्पॉन्डिलायटिसच्या त्रासापासून मुक्ती मिळवायचं आहे. चेंज. श्वास घेत श्वास सोडत, श्वास घेत श्वास सोडत. व्यायाम प्राणायामापूर्वी हे सूक्ष्म व्यायाम होणं गरजेचं आहे. सूक्ष्म व्यायाम म्हणजेच एक योग साधनेचा वॉर्मअप आहे आणि हे सूक्ष्म व्यायाम केल्यास आपले सर्व अवयव एकदम मोकळे होतील, सर्व अवयवांच्या नसनाड्या मोकळ्या होतील आणि प्राणायामासाठी सज्ज राहतील. प्राणायाम केल्यामुळे संपूर्ण अवयवाला याचा फायदा होईल. चेंज. चेंज. समोर डावा हात, डाव्या हाताच्या कोपराचा भाग, त्याला ॲक्युप्रेशर करा. दीर्घ श्वास घेत दीर्घ श्वास सोडत संपूर्ण खांद्यापासून ते संपूर्ण बोटापर्यंत हाताच्या पाठीमागून दीर्घ श्वास घेत दीर्घ श्वास सोडत. चेंज. दीर्घ श्वास घेत दीर्घ श्वास सोडत. उजवा हात समोर, उजव्या हाताच्या कोपराचा भाग, दीर्घ श्वास घेत दीर्घ श्वास सोडत. चेंज.
दोन्ही पाय समोर, दोन्ही पायाच्या बोटांचा सूक्ष्म व्यायाम. श्वास घेत श्वास सोडत, दीर्घ श्वास घ्या, दीर्घ श्वास सोडा. पूरक रेचक, पूरक रेचक. श्वास घेत दोन्ही पंजे पाठीमागे, श्वास सोडत समोर. Change clockwise, anti clockwise. Change. दोन्ही किडण्या तंदुरुस्त ठेवण्यासाठी, डावी आणि उजवी दोन्ही किडण्या एकदम तंदुरुस्त ठेवण्यासाठी उजव्या पायाने डाव्या पायाच्या खोलगट भागावर जोरजोरात प्रेस द्यायचा आहे. दीर्घ श्वास घेत दीर्घ श्वास सोडा. डाव्या पायाने उजव्या पायाच्या खोलगट भागावर जोरजोरात मारायचं आहे. चेंज. गुडघ्याची आदळापट, दोन्ही दोन्ही गुडघे. चेंज. श्वास घेत श्वास सोडा. श्वास घेत नितंबाजवळ, श्वास सोडत समोर. दोन्ही पाय, श्वास घेत श्वास सोडा. चेंज. उजवा पाय डाव्या पायाच्या मांडीवरती, गोल क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज संपूर्ण घोटा, टाच, पंजे, संपूर्ण बोटांच्या नसनाड्या एकदम मोकळ्या होतील. दीर्घ श्वास घ्या, दीर्घ श्वास सोडा. चेंज. एका एका जांघेचा व्यायाम. श्वास घेत श्वास सोडा. प्रत्येक साईडला पाच ते सात वेळा आपल्या बाळाला घेतल्याप्रमाणे संपूर्ण क्लॉकवाईज साईड बाय साईड करायचं आहे. श्वास घेत श्वास सोडत. डावा पाय उजव्या पायाच्या मांडीवरती, टाच, घोटे, पंजे. दीर्घ श्वास घ्या, दीर्घ श्वास सोडा.
चेंज. डाव्या जांघेचा सूक्ष्म व्यायाम. श्वास श्वास घेत श्वास चेंज. श्वास घेत श्वास सोडत. चेंज. कटी सौंदर्यासन. दीर्घ श्वास घेत दीर्घ श्वास सोडत दहा ते पंधरा वेळा, कमीत कमी दहा वेळा तरी. नाभी, ओटीपोट, मूलाधार चक्र, स्वाधिष्ठान चक्र, मणिपूर चक्र या तिन्ही चक्राला याचा फायदा होतोय. दीर्घ श्वास घेत दीर्घ श्वास सोडत. चेंज. उजवा पाय दुमडा, डावा पाय सरळ. डाव्या पायाच्या अंगठ्याला दोन्ही हातांनी पकडायचं आहे. श्वास घेऊन श्वास रोखून थांबा. श्वास सोडा. डावा पाय दुमडून उजवा पाय सरळ. दोन्ही हाताने अंगठा, उजव्या हाताचा अंग, उजव्या पायाचा अंगठा पकडायचा आहे. श्वास रोखून थांबा. चेंज. बटरफ्लाय. अगदी नितंबाच्या जवळ दोन्ही पाय सोबत जवळ घेत दोन्ही हाताने घट्ट पकडून बटरफ्लाय करायचा आहे. दीर्घ श्वास घेत दीर्घ श्वास सोडा. संपूर्ण जांघेचे व्यायाम. बटरफ्लायमुळे मूत्राशयाचे अनेक आजार नाहीसे होतात. प्रोस्टेट ग्रंथी वाढलेल्या असतील त्या स्थिर ठेवण्यास मदत होते आणि माता भगिनीसाठी तर खूप फायदेमंद आहे. चेंज. पार्वती आसन.
अशा तऱ्हेने हे सर्व सूक्ष्म व्यायाम होते. हाताचे, पायाचे, बोटाचे, डोक्याच्या केसापासून ते पायाच्या अंगठ्यापर्यंतचे सर्व सूक्ष्म व्यायाम आपण केलोय. आता आपण प्राणायामासाठी तयार आहोत, तत्पर आहोत. आता इथून प्राणायाम आपल्याला करायचा आहे. आज आपण सूर्यनमस्कार आपण हा प्राणायाम घेत आहोत. तरी सर्वांनी सूर्यनमस्कार उभं टाका. श्वास घेत, श्वास सोडत, उजवा पाय समोर, दोन्ही हात संपूर्ण टेकलेले, पाठीमागे गुडघा टेकलेला, डाव्या पायांचा आणि अंगठा, आणि समोर पाहायचा आहे वर. श्वास सोडत दोन्ही पाय सरळ, अष्टांग नमन, भुजंगासन. श्वास रोखून थांबा. श्वास सोडत पुन्हा पर्वतासन. पुन्हा उजवा पाय समोर, दोन्ही पाय सरळ, श्वास घेत एक. असे बारा सूर्यनमस्कार आपल्याला करायचे आहेत. डावा पाय, उजवा पाय, प्रत्येक वेळा पाय वेगवेगळा समोर घ्यायचा आहे. डावा पाय, अष्टांग नमन, भुजंगासन, पर्वतासन, पुन्हा डावा पाय समोर. सूर्यनमस्कारामुळे सर्वांग व्यायाम होतोय.
विश्राम. अशा पद्धतीनं आपण सूर्यनमस्कार करून आपलं आरोग्य निरोगी निरामय ठेवू शकतो. सूर्यनमस्कारामुळे सर्व नक्षिकांत सर्व व्यायाम होतात, सर्व नसनाड्या मोकळ्या होतात, शुद्ध ऑक्सिजनचा पुरवठा होतोय, रक्ताभिसरण एकदम व्यवस्थित होतं आणि आपलं आरोग्य निरोगी निरामय राहतं आणि आपल्या जीवनामध्ये आपण असा आनंद मिळवू शकतो. अशाच पद्धतीने मंडूकासन, दोन्ही हात एकमेकास जोडून श्वास बाहेर काढून नाभी ओटीपोटावर ठेवून श्वास सोडत खाली वाकायचा आहे आणि कपालभाती करायची आहे. मंडूकासन हे ज्यांचं शुगर लेवल वाढलेलं असेल यांच्यासाठी फार फायदेमंद आहे, उपयुक्त आहे. पुन्हा एकदा डावा हात नाभीवर, उजवा हात उजवा हात त्यावर डावा हात. अशा तऱ्हेने मंडूकासन ज्यांना शुगर आहे त्यांनी जास्त वेळा करून आपलं शुगर लेवल व्यवस्थित ठेवू शकता आणि जीवनामध्ये आनंद मिळवू शकता.
एवढंच की खानपानमध्ये सुधारणा करावी लागते. तेलकट, आंबट, तिखट, साखरेचे पदार्थ वर्ज्य, मैदा मैदा मीठ, सफेद पदार्थ त्याचं जास्त सेवन करू नये, एवढी काळजी घेत त्या शुगरची आपण शुगर लेवल कमी करत जीवनामध्ये आनंद मिळवायचा आहे. आणि त्या आनंदामध्ये आमच्यासारख्या योग साधकांची ऊर्जा वाढवण्यासाठी शेअर, लाईक, सबस्क्राईब करायचं आहे. यानंतर मेडिटेशन, ध्यानधारणा, पाठीचा मणका सरळ, मान ताठ, नजर समोर, डोळे बंद, एकाग्रतेनं मी आणि माझा श्वास, आत्म्याचा आणि परमात्म्याचं मिलन करायचं आहे. एकाग्रता महत्त्वाची आहे.
मेडिटेशन केल्यामुळे चिडचिडपणा कमी होतो, संयम निर्माण होतो, प्रत्येक व्यक्ती संयमी बनतोय, स्मरणशक्ती वाढते, विचारशक्ती, विचारप्रणाली सुदृढ होते, आत्मविश्वास वाढतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ताण, तणाव, टेन्शन, डिप्रेशन यापासून मुक्ती मिळते. म्हणून तो माणूस आनंदी राहतो. म्हणून मेडिटेशन दररोज दहा ते पंधरा मिनिट सकाळ संध्याकाळ, लहान वयापासून म्हणजे बारा वर्षाच्या पुढचे सर्व वृद्ध वयापर्यंत त्या सर्वांनी मेडिटेशन करून आपलं स्मरणशक्ती शकतात. म्हणून त्यासाठी आपल्यासाठी ध्यान धारणा, मेडिटेशन फार महत्त्वाचं आहे. एक संजीवनी आहे, पर्वणी आहे. वृक्ष, वेली, फळे, फुले, झाडे यांना नमन करा. सूर्य, चंद्र, तारे, नऊ ग्रह, दहा दिशा, उपदिशा, मुख्य दिशा, गोमाता, पृथ्वी माता यांचं दर्शन घ्या.
आपल्या कुटुंबात होऊन गेलेले सर्व पूर्वजांची प्रतिमा डोळ्यासमोर आणा, त्यांचंही त्यांनाही नमन करा, दर्शन घ्या. लहानपणापासून आपल्याला जे गुरु लाभले, शैक्षणिक गुरु असो, सामाजिक गुरु असो, राजकीय गुरु असो, व्यावसायिक गुरु असो, प्रत्येक गुरूंची प्रतिमा डोळ्यासमोर आणा, त्यांना नमन करा, त्यांचे आशीर्वाद प्राप्त करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांच्यामुळे आज आपण जिवंत आहोत, ही सुंदर दुनिया पाहत आहोत, ते म्हणजे आपले माता पिता, म्हणजेच आई वडील. आई वडिलांची प्रतिमा डोळ्यासमोर आणा, त्यांनाही नमन करा, दर्शन घ्या, त्यांचे आशीर्वाद प्राप्त करा. या जगामध्ये आई वडिलांची सेवा म्हणजे हीच ईश्वर सेवा आहे, यापेक्षा दुसरा कोणता देव नाही. म्हणून आई वडिलांना त्यांची सेवा आणि शुश्रूषा करून आपले त्यांचे आशीर्वाद प्राप्त करा आणि जीवनामध्ये आनंद मिळवा. आई वडिलांची सेवा हीच ईश्वर सेवा आहे. पंढरपूर बालाजी इतर कुठेही जाऊन तुम्हाला देव भेटणार नाही, पण देव आपल्या घरामध्येच आहेत. म्हणून आई आणि माता आणि पिता हेच आपले तेहतीस कोटी देव आहेत. यांचीच तुम्ही जर सेवा केली तर तुम्हाला मेवा मिळेल आणि जीवनामध्ये आनंदी वातावरण राहील, एवढंच या प्रसंगी सांगू इच्छितो. म्हणून आई वडिलांची सेवा हीच ईश्वर सेवा होय. ओम शांती अंतरिक्षम शांती प्रथमे शांती आप शांती विश्वे देवाय शांती ब्रह्मं शांती सर्वं शांती शांतिरेव शांती सामा शांतिरेदी समुद्रवसने देवी परतस्न मंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे. सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामया सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कचित् दुःख भाग भवेत्. हरि ओम शांती शांती शांती. ही हाताचं घर्षण, चेहऱ्याची मालिश. हाताच्या घर्षणामुळे चेहरा एक सुंदर तजेलदार चेहरा होतोय, आकर्षक चेहरा बनतोय. अशा तऱ्हेने आपण दररोज वेगवेगळे प्राणायाम, वेगवेगळे योगा योग साधना आपण करत आहोत आणि याचाच फायदा आपण दररोज नियमित घेतल्यास तुमच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल होतील, यात श तीळ मात्र शंका नाही. म्हणून त्यासाठी आपण सर्वांनी याचा लाभ घेत शेअर, लाईक, सबस्क्राईब करावं एवढीच आपणास विनंती. हरिओम, जय जिजाऊ, जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, भारत माता की जय.